गेल्या दहा दिवसांपासून बेपत्ता असलेल्या कोतवाल नंदकिशोर हिरामन खोब्रागडे यांचा मृतदेहच रविवारी सडलेल्या अवस्थेत मूल येथील उमा नदीच्या पात्रातील तीरावर आढळून आला. या घटनेत शेतीच्या वादातून त्यांचं अपहरण करून कट करून हत्या करण्यात आल्याची बाब उघडकीला आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून फरार आरोपींचा शोध घेत आहेत. Sindewahi तालुक्यातील सरडपार येथील कोतवाल नंदकिशोर खोब्रागडे हे गेल्या दहा दिवसांपासून Sindewahi येथील घरून बाहेर गेल्यावर घरी परत न आल्यामुळे त्यांचा भाऊ संजय खोब्रागडे यांनी बेपत्ता असल्याची तक्रार Sindewahi पोलीस ठाण्यात दाखल केली होती. तेव्हापासून ठाणेदार विजय राठोड यांच्या नेतृत्वात Sindewahi पोलीस बेपत्ता नंदकिशोर खोब्रागडे यांचा शोध घेत होते. संशयितास ताब्यात घेऊन तपास कार्य हाती घेण्यात आलं. दरम्यान रविवारी सकाळच्या सुमारास मूल येथील उमा नदीच्या पात्रात कुजलेल्या अवस्थेत नंदकिशोरचा मृतदेह आढळला. त्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी पाठवला. Sindewahi पोलिसांनी नामदेव धनविजय, सोपान जिल्हारे, प्रशांत कुंभरे यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून अटक केली आहे आणि फरार आरोपींचा शोध सुरू आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी ठोसरे यांच्या मार्गदर्शनात Sindewahi पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक मेश्राम, उपपोलीस पोलीस उपनिरीक्षक महल्ले, पोलीस शिपाई मंदारे, रामटेके, लाटकर आदींनी केली. घटनेचा पुढील तपास Sindewahi पोलीस करत आहेत.